गौरी गणपतीच्या सणासाठी गृहिणींना पूर्वतयारी करावी लागते. तर गौरी गणपतीच्या पूर्वतयारीसाठी महत्त्वाच्या उपयुक्त अशा किचन टिप. टिप नंबर एक, गौरी गणपतीचं लवकरच आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे. तर त्यासाठी पूर्वतयारीसाठी गृहिणींच्या उपयोगी येतील अशा उपयुक्त व महत्त्वाच्या किचन टिप. त्यासाठी ऐनवेळी आपली घाई गडबड होऊ नये यासाठी गौरी गणपतीच्या सणामध्ये केळीची पाने अगोदरच आणून दोन ते तीन दिवस आधीच आणून ठेवावीत. गौरी गणपतीच्या प्रसादासाठी लागणारी केळीचे पाने आणून व्यवस्थित धुवून स्वच्छ पुसून फ्रीजमध्ये ठेवावीत. यामुळे ऐनवेळी आपली घाई गडबड होणार नाही. नंबर दोन, गौरी गणपतीच्या प्रसादासाठी आपण नेहमीच गोडाचा शिरा बनवत असतो. तर त्यासाठी गरा भाजून डब्यामध्ये किंवा एखाद्या भरणीमध्ये अगोदरच भरून ठेवावा. तर गृहिणींनी पूर्वतयारी अगोदरच नक्की करा. नंबर तीन, वेगवेगळ्या पदार्थात आपण शेंगदाण्याचं कूट टाकतो किंवा भाजलेले शेंगदाणे टाकत असतो. तर अगोदरच तुम्ही भाजून शेंगदाणे एखाद्या डब्यामध्ये किंवा भरणीमध्ये भरून ठेवावेत. यामुळे ऐनवेळी आपली घाई गडबड होणार नाही आणि आपलं काम पटकन होतात. नंबर चार, सुके खोबरे किसून डब्यामध्ये भरून ठेवावे. यामुळे प्रसादासाठी ऐनवेळी आपण ते वापरू शकतो. ऐनवेळी आपली सणामध्ये घाई गडबड होणार नाही. नंबर पाच, बऱ्याचशा गोड पदार्थामध्ये आपण गुळाचा वापर करत असतो. तर यासाठी गूळ किसणीने किसून किंवा चाकूने कापून किसून एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवावा. यामुळे ऐनवेळी आपण गोड पदार्थामध्ये तो वापरू शकतो. यामुळे सणामध्ये ऐनवेळी आपली घाई गडबड होणार नाही व ऐनवेळी तो गूळ आपण वापरू शकतो. नंबर सहा, बऱ्याचशा गोड पदार्थामध्ये आपण वेलची सुंठ पावडर टाकत असतो किंवा वापरत असतो. तर अगोदरच जर तुम्ही वेलची सुंठ पावडर तयार करून डब्यामध्ये भरून ठेवा. यामुळे ऐनवेळी आपण ती एखाद्या गोड पदार्थामध्ये वापरू शकतो. ऐनवेळी आपली ती वेलची पूड करण्यासाठी घाई गडबड होणार नाही. नंबर सात, गणपती बाप्पासाठी आपण नेहमीच मोदक बनवत असतो. तर मोदकासाठी लागणारे सारण जास्तीचे बनवून ठेवा, कारण गणपती बाप्पाच्या तिच्या वेळी जर अचानकच घरामध्ये जास्त पाहुणे आले तर ऐनवेळी आपल्याला जास्त मोदक बनवावे लागू शकतात. त्यामुळे ऐनवेळी आपली घाई गडबड होणार नाही. नंबर आठ, गौरी गणपतीच्या सणामध्ये आपण कोणकोणते पदार्थ बनवणार आहोत याची यादी अगोदरच करून ठेवा व त्यासाठी लागणारे सामान अगोदरच आणून ठेवा.
व त्याची पूर्वतयारी करून ठेवा. यामुळे ऐनवेळी सणामध्ये आपला गोंधळ वाचेल, ऐनवेळी आपला गोंधळ होणार नाही. टीप नंबर नऊ, सणासुदीच्या अगोदरच म्हणजेच गणपती बाप्पाचं किंवा गौराईचं आगमन होण्या अगोदरच आपल्या घराची साफसफाई करून ठेवा, म्हणजे ऐन सणामध्ये आपल्याला दुसरी कामं करायला आपल्याला वेळ मिळेल. अतिशय महत्त्वाची टीप नंबर दहा, सणामध्ये किंवा सणाला बेडशीट, सोफा कवर, रांगोळी, तोरण इत्यादीची अगोदरच पूर्वतयारी करून ठेवा, म्हणजे सणामध्ये आपल्याला ते शोधण्यासाठी आपला गोंधळ उडणार नाही, आपला वेळ देखील वाचेल व ऐनवेळी आपली घाई गडबड होणार नाही. टीप नंबर अकरा, दिवे समई घासण्या अगोदर गरम पाण्यामध्ये काही मिनिटे भिजत घाला व नंतर घासा. यामुळे दिवे समईचा जो तेलकटपणा असतो तो पटकन निघून जाईल, त्यामुळे तेलकट भांडे घासणे सोपे होईल. टीप नंबर बारा, आपल्या लाडक्या बाप्पाच्या प्रसादासाठी आपण बेसन लाडू बनवत असतो. तर बेसन लाडू बनवताना लाडू छान दाणेदार बनवण्यासाठी बेसन भाजल्यानंतर त्यामध्ये थोडा पाण्याचा शिपका मारावा. दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. यामुळे बेसन छान फुलते आणि बेसन लाडू खूप छान दाणेदार बनतात व चवीला पण अप्रतिम छान लागतात. टीप नंबर तेरा, पोहे भिजवताना त्यात पाऊण वाटी मुरमुरे टाका. यामुळे पोहे कोरडे होत नाहीत, त्यामुळे पोहे छान राहतात. अत्यंत साधी पण महत्त्वाची टीप नंबर चौदा, पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावेत. यामुळे जास्त पाणी नितळून जाते आणि पोहे मोकळे सळसळीत होतात. तर पोहे बनवताना ही ट्रिक्स ट्राय करून पहा. नंबर पंधरा, कोणत्याही लाडवाचा भाजा भाजताना वनस्पती तुपाऐवजी साजूक तूप वापरावे. यामुळे तूप कमी लागते आणि लाडू छान चवदार व छान होतात. उपयुक्त टीप आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा. टीप नंबर सोळा, बटाटे लवकर उकडावे म्हणून शक्यतो छोटे बटाटे उकडण्यासाठी वापरावेत, नाहीतर बटाट्याचे छोटे छोट्या फोडी करून उकळावे, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातात आणि आपला गॅस आणि आपला वेळ देखील यामुळे वाचतो व आपल्या गॅसची बचत होते. टीप नंबर सतरा, कुरकुरीत पुऱ्या हव्या असतील तर पुरीची कणिक मळताना त्यामध्ये दोन चमचे तांदळाची पिठी अवश्य टाकावी. यामुळे पुऱ्या छान कुरकुरीत बनतात. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी तुम्ही जर गोड वड्या बनवत असाल तर त्यासाठी खास टीप नंबर अठरा, कोणत्याही गोड वड्या बनवताना मिश्रणाचा गोळा तयार होत आल्यावर त्यात पिठी साखर घालावी. त्यामुळे पटकन मिश्रण सुकून गोळा होईल व सहज वड्या लाटता देखील येतील, वड्या छान कापता देखील येतील.
टीप नंबर एकोणीस, मोदकाची उकड काढल्याबरोबर गरम मळावी. यामुळे गुठळ्या मोडतात आणि पीठ मळून चांगले चिकट होते. मोदक बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर वीस, मोदक उकडताना चाळणीत केळीचे पान किंवा पातळ फडके ओले करून घातल्यास मोदक तळाला अजिबात चिटकत नाहीत. पण अट्टासाने बनवलेले मोदक चिटकू नयेत किंवा ते फुटू नयेत यासाठी ही ट्रिक्स ट्राय करा. टीप नंबर एकवीस, मोदक जास्त उकडल्यास जास्त चिवट होतात. मोदक उकडल्यावर पाण्याचा हात मोदकाला लावून पाहावा. हाताला पीठ चिटकले नाही तर मोदक उकडले आहेत हे समजावे. टीप नंबर बावीस, प्रसादाचा गोड शिरा करताना रवा भाजल्यानंतर प्रथम गरम दूध किंवा पाणी त्यामध्ये ओतावे व दूध सुकल्यावर साखर त्यामध्ये घालावी. भाजल्यावर दुधाबरोबर साखर घातल्यास रवा व्यवस्थित शिजणार नाही, छान फुलून देखील रवा येणार नाही. प्रसादाचा शिरा बनवताना ही टीप नक्कीच लक्षात ठेवा. टीप नंबर तेवीस, पांढरा गूळ काही वेळा खारट आणि गोडीला कमी असतो, तेव्हा गूळ चव बघून घ्यावा. गूळ गोडीला कमी असल्यास गुळाचे प्रमाण वाढवावे. टीप नंबर चोवीस, भजी बनवताना त्यात थोडंसं ज्वारीचं पीठ घातल्यास भजी छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. तर भजी बनवताना ही ट्रिक्स ट्राय करा. अत्यंत महत्त्वाची आपले लाखो रुपये वाचवण्यासाठी टीप नंबर पंचवीस, तीन महिने गाजराचा रस सलग पंधरा दिवस प्या. यामुळे कोणताही कॅन्सर सारखा भयंकर आजार तुम्हाला होत नाही. टीप नंबर सव्वीस, पनीर भुर्जी बनवताना पावभाजी मसाला त्यामध्ये आवर्जून घालावा. यामुळे पनीर भुर्जीची चव खूप छान टेस्टी लागेल. टीप नंबर सत्तावीस, केराच्या बादलीत म्हणजेच किचन डस्टबिनमध्ये थोडंसं फिनाईल शिंपडल्याने घाण वास म्हणजे दुर्गंधी येत नाही. अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर अठ्ठावीस, पुन्हा पुन्हा भात गरम करून खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स किंवा kitchentricks आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा.